अकोला जिल्ह्यात येत असलेल्या मूर्तिजापूर शहरातील श्री संत गाडगे महाराज महाविद्यालयामध्ये यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठामार्फत घेण्यात येणाऱ्या उन्हाळी परीक्षा चोवीस मे ते सात जून या कालावधीत संपन्न होणार आहेत. सध्या वाढते तापमान लक्षात घेता जिल्ह्यात कलम एकशे चौवेचाळीस लागू करण्यात आले आहे. त्या पार्श्वभूमीवर अकोला जिल्हाधिकारी अजित कुंभार यांच्या निर्देशानुसार परीक्षा केंद्रावर आवश्यक ती त्या सर्व सोयी सुविधा उपलब्ध करण्याच्या सूचना केंद्र प्रमुखांना देण्यात आल्या आहेत. त्या निकषावर सर्व परीक्षा केंद्रांवर विद्यार्थ्यांना पिण्यासाठी थंड पाण्याची व्यवस्था व वर्गखोल्यांमध्ये इलेक्ट्रिक पंखे लावण्यात आले आहेत. परीक्षा दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये तसेच सदर परीक्षा कॉफीमुक्त वातावरणात पार पडाव्या यासाठी महाविद्यालय तसेच विद्यापीठाच्या वतीने विशेष खबरदारी घेण्यात आली आहे. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळसह कॅमेरामन नरेंद्र वाढोणकर, अकोला.
यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या चोवीस मे पासून ते दोन हजार चोवीस मे पासून ते दो सात जूनपर्यंत परीक्षा सुरुवात झालेली आहे. परीक्षा सकाळ व दुपार असे सत्रात असून आज पेपर एस वाय बी एचा आणि बी कॉम सेकंड इयरचा असताना भरारी पथकांनी भेट देत असताना कुठलाही अनुचित प्रकार आढळलेला नाही व मी माझ्यातर्फे खरंच आभार मानतो. रूमवरचे वर्ग पर्यवेक्षक जेवढ्या उन्हात चौवेचाळीस सेल्सिअसमध्येही आम्हाला सेवा देत आहे, खरंच मनापासून त्यांचे आभार व जे कर्मचारी वृंद मला लाभलेले आहे त्यांनी चांगल्या प्रकारे आम्हाला सेवा दिली, त्यांची पण मनापासून आभार.
मी अमिता दामोदरराव तायडे तिडके, गाडगे महाराज महाविद्यालय मूर्तिजापूरमध्ये यशवंतराव मुक्त विद्यापीठा विद्यापीठाची अंतर्गत वरिष्ठ पर्यवेक्षक आहे आणि या महाविद्यालयामध्ये अतिशय सुरळीत पद्धतीने परीक्षा सुरू आहे.
यानंतर आपण विद्यार्थ्यांसाठी ज्या काही सुविधा उपलब्ध केल्या आहेत त्याबद्दल थोडंसं थोडक्यात माहिती द्या.
आम्ही विद्यार्थ्यांसाठी गरमी खूप असल्यामुळे आम्ही थंड पाण्याची व्यवस्था केलेली आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक रूममध्ये फॅनची व्यवस्था आहे आणि मुलांना त्रास होणार नाही अशा पद्धतीची सगळी व्यवस्था या ठिकाणी आहे.
जिल्हाधिकारी अकोला यांच्या आदेशानुसार एकशे धारा एकशे चौवेचाळीस उष्माघातामुळे लागू करण्यात आली. याबद्दल आपल्या परीक्षा केंद्रात विद्यार्थ्यांसाठी कोणकोणत्या सुविधा उपलब्ध करून दिल्या?
आम्ही इथे मुलांना सर्वप्रथम थंड पाणी पिण्याची सर्व व्यवस्था आहे प्रत्येक क्लासरूमवर आणि त्याचनंतर प्रत्येक क्लासमध्ये पंखेसुद्धा आहेत आणि ब बसण्याची व्यवस्था, जेणेकरून ज्या रूममध्ये जास्त उष्णता आहे किंवा टिनाच्या रूम तर नाहीच आहेत आमच्या इथे, पण रूमची व्यवस्था योग्य आहे की जिथे मुलांना जास्त गरमी होत नाही.